रुम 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 रुम. ओ हो पाटील बुवा, ट्रॅक्टरच्या मधात या लागले का? साईडला साईडला रस्ता सोडा बरं, जाऊ द्या आम्हाला.
अरे चालले का रे पोट्टे हो? ए जगण्याच्या त्या आता चाललेच आहे तर ते बैलगाडीपर्यंत माझी बॅग न्या ना ट्रॅक्टरात टाकून.
हो पाटील बुवा, सगळं तर सोयाबीन पेरून टाकलो आपण, आता बॅग कुठून आणली शिल्लकची तुम्ही?
अरे जगण्याच्या त्या तुम्हाला म्हणलं नव्हतं का माझी बॅग हरपली म्हणलं, एक रस्त्यानं पडली म्हणलं, येता येता पायदा म्हणलं नव्हतं मी तुम्हाला त्या दिवशी बॅग, तेच बॅग होईना या गड्ड्यातनी पडून होती, ते बैलगाडीच्या झटक्यानं पडली असेल तिथं, सापडली म्हणले म्हणून घेऊन आलो मी आत्ता.
अरे बापरे, सापडली का त्या बॅग? बरं बरं या ट्रॅक्टर ठेवा ना, ते ठेवा साईडला इथं. हो पाटील बुवा, जाऊ द्या ना आम्हाला, काय टाइमपास करायला लागलो. आणि ते बॅग काय एवढी भारी आहे का? जा ना टंग टंग पैदल, ते बैल गाडी तिथंच काय धुऱ्यावर ठेवून. हो ना, तर एवढी भारी झाली ते बॅग, जा न्या डोक्यावर न्या.
अरे डोक्यावर भारी जाते ना रे चैत्या, ठेवते ना ट्रॅक्टरात, कमाल आहे राजा तू तिकडूनच चालला ना तुझ्या ट्रॅक्टर, जाता जाता बैलगाडी टाकून देतो, लय झाले का तू?
अरे बा, तर तुमची बैलगाडी तिकडे आहे, आम्ही इकडून चाललो ना, जाऊ द्या ना आम्हाला, पेरायला जावं लागते ना ते पुष्पा काकाच्या वावरात, ते नामदेवरावच्या वावरात, काय टाइमपास करायला लागले तुम्ही? जा नेऊन ठेवा तेवढी बॅग तुम्ही. चला ना, जाऊ द्या ना त्याले, एवढी बॅग काय भारी लागली का तुम्हाला? त्या लेकराला तिकडे जावं लागते म्हणते पेराले, काय ते टाइमपास करता? चला.
तुम्ही या रे घरी या, फक्त पैसे मागाले.
हो येतो ना, संध्याकाळी येतो.
भलतेच बेशरम राहिले काय?
चैत्या त्या टायरावर उभा राहिला का? ते ट्रॅक्टर गिक्टर सुरू झाला ना, पडशील ना का खाली, येशील ना त्या टायराच्या खाली. चाल उतर खाली उतर. <laughs> आले का चैत्या, पण ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टराच्या खाली येणार म्हणते तू. <laughs> नारायण काका काही पण बोलते बा. भाई तार तोंडाच्या, ट्रॅक्टर सुरू झाला तर येशील म्हणलं मी खाली, बन ट्रॅक्टर आहे मला माहित आहे. हसा लागला गिदाड्यावानी, हे हे कर लागला. हे चैत्या उतर खाली, उतर का नाही तू पहिले सांग मला. उतरतो ना बा नारायण काका, उतरतो ना. घ्या जमलं. हा असा काय ऐकत जाय बा, आपल्याला हरी घेते अशा लेकरायचा. मग तर मी काय म्हणतो जगण्याच्या त्या हे लोकांचं पेरणं पाणी झालं ना सगळं, निपटलं ना सगळं पेरणं? <laughs> पेरणं पाणी म्हणते, पेरूनच दिलं नारायण काका, फक्त आम्ही पाणी नाही दिलं बा कोणाला. अरे कसे रे तुम्ही पोरं, अरे ते बोलाची भाषा असते ना, पेरणं पाणी म्हणून झालं का अशी बोलाची भाषा असते. अरे नारायण काका, सगळ्याच झालं ना पेरून, कोणाचं शिल्लक नाही राहिलं. सर्वात पहिले तुमचं पेरून देतो म्हणलं तर तुमचं शेवट झाला आज, आता कोणाचं नाही राहिलं पेराचं. हे पाणी कधी येते तर काय माहित बा आपण आता. त्या पाटील बाजा वावरात मस्त पाणी झालं त्या दिवशी, पण ते बिन आता या नाही लागलं पाणी डबल. काय होईन तर होईन बा शेतकऱ्याचं. ए बाबू नारायणा, याच्यातच टाइमपास करतो का तू? काय साठी आपण आलो इथं ते सांग ना आपल्या प्रेक्षकाले, कुठपर्यंत त्याला वाट पाहायला लावतो?
अरे हो नारायण काका, काय अनाउन्समेंट करायची आहे ते करा ना लवकर. अरे हो, महत्वाचं काम राहिलंच होतं नाही का ते. तर नमस्कार मित्रांनो, marathi katta fun या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आपला नारायण भाऊ आणि चॅनलचे ऑनर आहे satishdurge. म्हणजे मी सतीश दुर्गेच बोलत आहो बरं, हे लक्षात ठेवजा. हे नारायण भाऊ फक्त कॅरेक्टरचं नाव आहे, माझं नाव सतीश आहे बुवा. हां, तर आपण इथं जमलेलो आहो एक अनाउन्समेंट करासाठी. तुम्हाला माहीतच आहे, आपण दर रविवारी व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्या व्हिडिओवर जे मित्र आपले कमेंट करते ना त्याचे नाव आपण घेत असतो. तर याच्यासाठी मी सांगायला आलो, जेवढे जास्त कमेंट करता येत असेल तेवढे जास्त कमेंट करा आजच. आत्ताच सांगायला लागलो, उद्या तुमचं नाव सुद्धा येऊ शकते. हां, म्हणून लक्षात ठेवा, जास्तीत जास्त कमेंट करा रे बुवा. हां, आत्ताच सांगायला लागलो रे बा तुम्हाला, उद्या मी टोटल चाळीस लोकांचे नाव घ्यायला लागलो. किती? चाळीस लोकांचे. आणि त्या चाळीस लोकांत जर तुम्हाला तुमचं नाव आलं पाहिजे असं वाटत असेल ना, तर मग आजच कमेंट करणं चालू करा ना बाबा. उद्या तुमचं नाव नक्की येईल मग. समजा नाही झालं त्याच्यात नाव तर पुढच्या रविवारी तर नक्कीच येते. म्हणून जास्तीत जास्त कमेंट करत राहा. आणि हो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर आणि अजून काय असते त्याच्या पुढं? त्या पुढं काहीच नसते, तेवढंच असते. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हो, आपल्या चॅनलला फुल सपोर्ट करत राहा रे बा. कसं नवीन चॅनल आहे, सबस्क्रायबर आता आता एकच दुःख अशी असल्यासारखे आहे हो. मग कसं तुमच्या भरोश्यावर आहे सगळं, म्हणून जरासं लाईक, शेअर, सबस्क्रायबर जास्तीत जास्त करत चला. हा हा, झालं का? झालं का रे? हे जगण्या, बोलणं झालं का तुझं? नाही नसेल झालं थांबतो मी अजून. झालं असेल तर सांग, बोलतो मग मी. तर मित्रांनो, आता आहे मुद्दा पेरण्या पाण्याचा आणि टोपण्याचा. तर यावर आता खूप व्हिडिओ झालेला आहे आणि तुम्ही बोर झाले असेल ते पाहू पाहू, म्हणून हे टॉपिक आपण आता इथंच समाप्त करत आहोत. आणि आता तुम्ही म्हणसाल की आता दुसरे काय व्हिडिओ बनवायचे, तर मग आपल्या दिमागात तर बरेच व्हिडिओ आहे असे कायचे कायचे बनवायचे, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं मला काय वाटते मित्र हो, तुम्हीच सांगा ना आम्हाला कोण्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा तर. म्हणून म्हणलं कमेंटमध्ये आम्हाला सांगत चला तुम्ही की या या टॉपिकवर व्हिडिओ बनवा म्हणून, आम्ही त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू मित्रांनो. म्हणून तुम्ही आता आम्हाला टॉपिक सुचवा, आम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवून तयार करणार आहोत. तर चला मित्रांनो, उद्याला व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि आजचं आपलं बोलणं इथंच संपवत आहोत. जय महाराष्ट्र, जय शिवराय.